नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांब बाहीचं कटिंग एकदम परफेक्ट असं कटिंग करायचं हे पाहणार आहे. तर या इथे हे मी ब्लाऊज घेतलेलं आहे आणि या ब्लाऊजच्या मापावरून आज आपण लांब बाहीचं कटिंग करायचं आहे. तर ब्लाऊजच्या बाहीमध्ये कुठेही घोळ येऊ नये किंवा चुनी येऊ नये म्हणून आपण या इथे ट्रिक्स आणि टिप्स पाहणार आहे. तर पहा, या इथे हा जो ब्लाऊज आहे तो बत्तीस साईजचा आहे. हे मेन फॅब्रिक आहे आणि हे अस्तर मी अशा प्रकारे कट केलेलं आहे. तर याचा आपण जो मुंडा घेर आहे तो मोजून आपण कटिंग करायचं आहे. बाहीची उंची आहे नऊ इंच आणि दंड घेर आहे पहा पाच इंच. तर आपण फक्त आता या इथे याचा मुंडा घेर मोजायचा. तर पहा, मी याचं परफेक्ट कटिंग दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ जो आहे तो कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आता या इथे पहा, इथे आपण शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच घालवतो. आता इथे तुम्हाला पहा, इथे हा पॉइंट आहे दीड इंचाचा, जो मी पहिला मार्किंग केला. इथे मी पेनाने तुम्हाला डार्क करून दाखवते. तर आता हा जो मुंडा घेर आहे तो आपण चेक करायचा आहे. तर हे जे डॉट डॉट आहेत हे आपल्याला चेक करायचे आहेत. यावरून बाहीचं कटिंग केलं की काय होतं, बाही जी आहे ती कुठेही कमी पडत नाही आणि एक्स्ट्राही होत नाही. एक्स्ट्रा झाली तर आपण कट करून काढतो, पण कमी पडली तर परत आपल्याला ब्लाऊज कट करून काढावा लागतो आणि ब्लाऊजचं फिटिंग बरोबर येत नाही. तर त्यासाठी असा आपल्याला हे मुंडा घेराचं मार्किंग मोजायचं आहे. तर कसं मोजायचं आहे पहा, हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे ते सोडायचं. इथे अर्धा इंच आपण शोल्डरमध्ये जोडतो ते सोडून द्यायचं आणि इथे पहा या पद्धतीने आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. तर या इथे पावणे आठ इंच बरोबर या इथे मुंडा घेर आलेला आहे. इथे पहा, हा पावणे आठ इंच इथं असा पॉइंट आलेला आहे. तर आता हा जो भाग आहे तो आपण साईडला ठेवूया आणि बाहीचं कटिंग कसं करायचं हे पाहूया. बाहीची उंची आहे नऊ, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करायचं आहे. दहा इंचावरती आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. इथे खालच्या साईडला दंड घेराकडे आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये लागतं आणि वरती शोल्डरकडे अर्धा इंच शिलाई मार्जिन लागतं. तर त्यासाठी आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे. तर पहा, इथे मी दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथेही मी दहा इंचावरती मार्किंग केलं.
याआधी मी बऱ्याच मोठ्या साईजचे जे बाही कटिंग आहेत ते दाखवलेले आहेत लॉंग. तर आता ही बत्तीस साईज आहे, तर बत्तीस साईजचं मी दाखवणार आहे. तर या इथे मी छातीचं माप घेणार नाही, मी तुम्हाला त्यासाठी खास मुंडाघेर जो आहे तो मोजून दाखवलेला आहे आणि त्यानुसारच आपल्याला कटिंग करायचं आहे. आता या इथे मी साडेतीन इंच डाऊन करणार आहे. तुम्ही तीन इंच डाऊन केलं तरी चालेल. जर तुम्हाला या साईडला जे म्हणजे पहा इथून असा आपला कपडा इथे आपण फिटिंग करतो, तिथून जर कपडा तुम्हाला एक्स्ट्रा जास्त लागत असेल तर तुम्ही तीन इंचावरती घेतलं तरी चालेल. पण मोठ्या साईजमध्ये पहा छत्तीसमध्ये अडतीसमध्ये आपल्याला हे माप जे आहे ते साडेतीन इंचच घ्यायचं आहे. सर्व साईजमध्ये तुम्ही साडेतीन इंच घेतलं तरी चालेल. लॉंग स्लीव्जमध्ये, छोट्या स्लीव्जमध्ये सांगत नाही. जर चाळीस बेचाळीस आणि त्याच्या पुढे जर साईज असेल तर तुम्ही पावणे चार इंच घेतलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. पावणे चार इंच पहा इथपर्यंत येतं. तर तुम्ही एवढंही एवढीही कॅपाईट घेतली तर चालेल, पण ही लहान साईज आहे बत्तीस, त्यामुळे मी साडेतीन इंच घेतली. तुम्ही तीन सव्वा तीन इंच घेतली तरीही चालेल. इथे मी साडेतीन इंच घेतलं. तर हे साडेतीनच इंच प्रत्येक साईजमध्ये घ्यायचं का, हाही काही जणींचा प्रश्न असतो, तर तोही मी तुम्हाला या इथे सॉल्व्ह करून सांगितला. साडेतीन इंच घेऊ शकता लॉंग स्लीव्जमध्ये, छोट्या स्लीव्जमध्ये नाही, मी डबल सांगते. आणि तुम्हाला या इथे जर बत्तीस चौतीसमध्ये तीन सव्वा तीन घ्यायचं असेल तरीही तुम्ही घेऊ शकता. एक इंच मी या इथे घेतलं. आता पहा आपला जो मुंडा घेर आलेला पावणे आठ इंच, तो मी असा तिरका टेप ठेवला आणि मार्किंग केलं कॅप हाईटच्या लाईनवरती. पहा या पद्धतीने पावणे आठ इंच मी मार्किंग करून घेतलं. आता ही जी लाईन आहे ती तिरकी आपल्याला या पद्धतीने या पद्धतीने जोडायची आहे. आता याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर पहा इथून पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. आता इथून ही जी तिरकी लाईन आहे त्याचा मध्य करायचा आहे आपल्याला, म्हणजे पावणे आठचा आपल्याला मध्य करायचा आहे. हा मध्य केला. आता इथून हे अंतर किती आलेलं आहे पहा, सात इंच अंतर आलेलं आहे आणि परत हे दीड इंच म्हणजे टोटल साडेआठ इंच आपलं या इथे बाहीची जी रुंदी आपण काढतो. आता या इथे मुंडाघेर जास्त असल्यामुळे साडेआठ इंच आला पहा. आणि जेव्हा आपण छातीवरून कट करतो, छातीच्या मापावरून छातीचा चौथा भाग करतो. आता या इथे मी जर छातीचा चौथा भाग करून काढला असतं तर आठचा चौथा भाग किती, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ.
तर मग आठ इंच, मग अर्धा इंच परत आपली बाही कमी पडली असती. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, मुंडा घेरावरून तुम्ही बाहीचं कटिंग करत जा. आता या इथे हा मध्य केलेला आहे, त्याचा परत आपल्याला असा टेप दुमडून मध्य करायचा आहे. आणि हा मध्य केलेला मध्याचा मध्य आहे हा. परत इथे पाव इंच खाली जायचं, इथे अर्धा इंच, पाव इंच, इथे एक इंच आपण घेतलेला आहे. एक इंच, साडेतीन इंच घेतलेली आहे कॅप हाईट, बाही उंची, दंड घेर पाच आहे. तर इथे पहा दीड इंच शिलाई मार्जिन आहे. तर आता आकार कसे द्यायचे पहा. हा अर्धा इंचाचा पॉईंट नेऊन मी एक इंचावरती जोडला. आता इथे हा मध्याचा मध्य केलाय, तिथे परत इथून ह्या अर्धा इंचाचा पॉईंट इथे आणून जोडला आणि परत आपल्याला या प्रकारे बाही ड्रॉ करायची आहे. हा झाला पाठीमागचा आकार. आता मी पुढचा आकार कसा ड्रॉ करणार आहे पहा. इथे असा पानाचा आकार तयार करत यायचं आणि या पद्धतीने जोडायचं. पहिल्यांदा डॉट डॉट करत जोडलं की काय होतं, आकार अगदी व्यवस्थित येतात. डायरेक्ट आकार द्यायला बघायचं नाही, असे पॉईंट पॉईंट देत देत आकार दिला की छान येतो. तर आता पाच इंच मी दंडघेर घेते. इथे मी पाच इंचावरती मार्किंग केलं, हे झालं पाच. आता या इथे दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे जे पॉईंट आहेत ते या पद्धतीने जोडून घेऊया. बत्तीस इंचामध्ये शक्यतो पहा जो घेर आहे मुंड्याचा तो साडेसहा सात असा असतो, तर या इथे पावणे आठ इंच होता, तर त्यानुसार मी या इथे कटिंग करून दाखवलं. तर आता हा जो आकार आहे थोडा आपल्याला इथे अर्धा इंचाने असा खाली आणायचा आहे. याने काय होतं, बाहीमध्ये कुठेही फुगा येत नाही, म्हणजे एक्स्ट्रा जे कापड इथे तयार होणार आहे त्याने इथे जे घो घोळ येणार आहे किंवा चुन्या तयार होणार आहेत तर त्या येणार नाहीत. आणि ही लॉंग स्लीव्ज आहे त्यामुळे पहा फिटिंग करताना इथे असं थोडासा राऊंड शेप असा देतच फिटिंग करायचं. मी एका व्हिडिओमध्ये दाखवलंय पहा, बाहीला मी थोडा असा राऊंड शेप देत असं फिटिंग केलेलं आहे. तर त्या पद्धतीने फिटिंग केलं तर बाही एकदम हाताबरोबर एकदम टाईट बसते, लूज पडत नाही. जर लूज पडली बाही तर तिथे घोळ येतो, चुन्या आल्यासारखं होतं. तर त्यासाठी एकदम फिट्ट बाही बसण्यासाठी या प्रकारे आपल्याला फिटिंग करायचं आहे.
हा महत्त्वाचा पॉईंट आहे. या पद्धतीने फिटिंग करायचं. तरी या इथे आपलं हे बत्तीस साईजचं जे बाहीचं ड्राफ्टिंग आहे ते झालेलं आहे. तर मी हे तुम्हाला कटिंग करून दाखवते. हे दोन्ही पॉईंट विसरायचे नाहीत. पहा, हा थोडा कर्व आणि इथे थोडंसं डाऊन करायचं. तर आता ही बाही आपली तयार झाली बत्तीस साईजची नऊ इंचाची. आता या इथे बाहीचे आकार पहा किती छान असे आलेले आहेत. आता हा जो पुढचा आकार आहे तो आपण कट करून काढूया. या पद्धतीने तुम्हीही बाहीचं कटिंग करा, एकदम परफेक्ट बाही येते, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की दूर करण्याचा प्रयत्न करेन. आणि स्लीव जोडताना जे तुमचे पॉईंट वर खाली होतात तर पहा इथे आता हा जो पॉईंट आहे तो एक माझा थोडासा एक्स्ट्रा झाला. तर कटिंग करतानाही पाहायचं हे पॉईंट बरोबर आहेत का, आणि स्टिचिंग करतानाही पाहायचं आहे, तेव्हाच ते पॉईंट वर खाली होत नाहीत. तर या इथे पहा, ही एकदम परफेक्ट अशी बाही आपली तयार झाली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.